नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता संध्याकाळची वेळ झालेली आहे. तर मा दोन हजार तेवीसमध्ये आपण चॉकलेट होलसेल मार्केटमध्ये आपण गेलो होतो आणि तिथं एक्सप्लोअर केलं होतं आणि त्या व्हिडिओला जास्तीत जास्त आठ हजाराच्या वरती आपल्याला व्ह्यू मिळालेले आहे आणि लोकांना देखील आवडलेलं आहे. तर त्या आपले सबस्क्राईबपैकीच काही जण म्हणलेले आहे की तुम्ही विठ्ठलवाडी पुन्हा तिथे चॉकलेट होलसेल मार्केटमध्ये जाऊन तुम्ही तो एक्सप्लोअर करा. तर आज मी त्या ठिकाणी जाणार आहे आणि पूर्ण तुम्हाला मी माहिती देणार आहे, एक्सप्लोअर करणार आहे. तर जास्त वेळ न घेता आता थोड्याच वेळामध्ये मी निघणार आहे. आणि जास्तीत जास्त मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता थेट भेटू. तर मित्रांनो आत्ता आपण आहोत पारस स्टोर्स येथे, विठ्ठलवाडी वेस्टला आलेलो आहे पारस स्टोर्स. आणि इथे तुम्ही बघू शकता सर्व होलसेल भावामध्ये तुम्हाला इथे बिस्किट, चणा, फरसाण इत्यादी होलसेल भावामध्ये मिळेल. आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही बघू शकता, तसं आपण स्क्रीनवरती देणारच आहोत. तर बघूया आपण भाव काय आहे गोळ्यांचा वगैरे. आणि इथं तुम्ही लाईनीत बघू शकता, इथे बिस्किट वगैरे आहे, खा चकली आहे आणि चकलीचे पण व्हेरायटी वेगवेगळे, एक तिखट आणि नॉर्मलमध्ये पण आहेत आणि चिवडा पण आहे, वटाणे पण आहे. तर सर्व गोष्टी तुम्हाला इथे मिळून जाईल होलसेल भावामध्ये. आणि हे आहेत मालक आहेत शॉपचे.
नमस्कार,
नमस्कार. तर नाव काय आपलं?
संजय खंडागळे.
संजय खंडांगळे आणि त्यांचं हे शॉप आहे. फक्त इथे मराठीच व्यक्तीचं शॉप आहे आणि खूप मुंबईवरून ठिकठिकाणावरून इथे होलसेल भावामध्ये मिळत असल्यामुळे इथे लोक येत असतात. तर आता सरांकडूनच आपण बघूया काय रेट आहे ते होलसेल भावामध्ये. तर सर सांगा तुम्ही. तर सर हे आपल्याला सांगतीलच रेट काय आहे होलसेल भावामध्ये. तर आपण चकलीपासून सुरुवात करूया सर्वात पहिले.
हो हो,
तर काय आहे चकलीचा भाव?
हे वीस रुपये पॅकेट आहे. याच्यामध्ये साठ पीसेस आहेत आणि तीस रुपये समोर कस्टमरला बनतात त्याच्यामध्ये.
ओके ओके,
आणि हा बत्तीस रुपये पॅकेट आहे, बत्तीस बत्तीसला हां हां पन्नास रुपये बनतात त्याच्यामध्ये.
अच्छा, बत्तीस रुपये पॅकेट. अच्छा
आणि हा थर्टी सिक्स रुपीज पॅकेट आहे, होलसेल रेट सर्व त्याच्यामध्ये सत्तर रुपये बनतात कस्टमरला.
अच्छा, आणि त्याचबरोबर अ, तुम्ही इथे बघू शकता अ, चिक्की वगैरे पण आहेत आणि बाकीच्या पण वस्तू. अ, काय रेट आहे त्याचे?
हे सगळं वेगवेगळ्या व्हरायटीचे आहेत.
ओके.
याच्यामध्ये हंड्रेड रुपीज, शंभर रुपयाला आहे हे.
अच्छा, खाजा आहे ना तो खाजा?
ए हा खाजा याच्यामध्ये दीडशे बनतात समोर कस्टमरला.
ओके
सेम रेट हाच आहे. हा वन सिक्स्टी रुपीज आहे, अडीचशे रुपये बनतात त्याच्यामध्ये.
ओके
बाकी प्रत्येक व्हरायटीमध्ये आपण तुम्हाला फिफ्टी पर्सेंटच्या वरती मार्जिन देतो प्रत्येकमध्ये.
ओके
मॅक्झिमम फिफ्टीला फिफ्टी हंड्रेड रुपीज, म्हणजे प्रत्येक वस्तूला बऱ्याच पद्धतीने मार्जिन आहे त्याच्यामध्ये.
हम्म. अच्छा, आणि इथे कोकोनट बर्फी वगैरे पण आपल्याला बघायला मिळतंय.
होलसेल रेटमध्ये वन ट्वेंटी फायचं आहे ते, two hundred two hundred two hundred म्हणतात त्याच्यामध्ये.
One twenty five wholesale rate. तर वन ट्वेंटी फाय आहे. आणि त्याचबरोबर अ, वरती अ, हे तुम्ही बघाल तर कुकीज आहे आणि इथे पण खाजा आहे. तर खाजा बघा वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहे. तर खाजा कसं आहे होलसेल?
वन एकशे पंचवीस रुपयाला आहे, दोनशे रुपये बनतात त्याच्यामध्ये.
अच्छा, एकशे पंचवीस रुपयाला दोनशे रुपये बनवतात.
हो,
ओके, म्हणजे दोनशे रुपयाला कस्टमर म्हणजे जो घेणारा असतो तो विकू शकतो.
येस, त्याच्यामध्ये म्हणजे दोनशे रुपयाला येईल तुम्हाला तो, एकशे पंचवीसला येईल तुम्हाला तो. दोनशे रुपये त्याचे, हां, समोरचे दोनशे रुपये होतात त्याच्यामध्ये.
अच्छा, होलसेल भावामध्ये. आणि इथे बघा अ, हे अ, हे काय आहे?
चकली आहे, चकली रिंग, से सेव चकली,
अच्छा, भवानी, अच्छा भवानी बेकर्स म्हणून आहे. आणि रोल आहे, हा क्रीम रोल आहे.
क्रीम रोल
आणि इकडे चकली आहे, मोठे साईजची चकली आहे. आणि इथे तुम्ही बघितलं असेल तर ही छोटी साईज आहे, ही मोठी साईज आहे. तर मोठ्या साईजची चकली जर घ्यायचं असेल तर
वन ट्वेंटी फायला येईल ते, एकशे पंचवीस रुपये.
ओके, वन ट्वेंटी फाय.
हां,
अच्छा, आणि ही त्याच्या बाजूला हे आहे, हे काय आहे?
एकशे वीस रुपये शेव चकली.
ओके, शेव चटणी. आणि इथे बघा आपल्याला केक बघायला मिळतो. तर केक कसं आहे?
वन फोर्टी रुपीजला येतं, एकशे चाळीस रुपये.
एकशे चाळीस रुपये.
हां,
ओके, तर एकशे चाळीस रुपये आहे. आणि त्याचबरोबर इथे बघा लाईन तुम्हाला हे स्वीट्स पण तुम्हाला बघायला सोनपापडी आहे.
सोनपापडी, बर्फी,
तर कशी आहे सोनपापडी? रबडी.
रबडी एकशे पंचवीस रुपये.
ओके, एकशे पंचवीस रुपये. आणि पेढे वगैरे पण आहे, कंदी पेढे आहे ना,
कंदीबडा एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपये. आणि हे रसगुल्ले
रसगुल्ले आहेत सिक्स अडुसष्ट रुपये.
अडुसष्ट रुपये. आणि त्याचबरोबर हे इमली आहे बघा, इमली कशी आहे?
इमली अडतीस रुपये.
अडतीस रुपये.
हाँ,
ओके, तर अडतीस रुपये आहे. तर पुढे आपण बघितलं तर तर इथे आपण बघू शकता कच्चा मँगो बाईट आहे आणि फ्लेवर आहे, याच्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर आहे का?
थोड़ा सा ऐड चालू अपना पहले का था ना, उसको वापस रिटर्न ऐड कर रहे हैं उसका. हा, पार्लेचा आयटम, ओरिजिनल आयटम आहे ते.
ओके, तर बघा याच्यामध्ये पण वेगवेगळे फ्लेवर तुम्हाला बघायला मिळेल. काय आहे पॅकेज?
पंचेचाळीस रुपये.
पंचेचाळीस रुपये. ओके, तर पंचेचाळीस रुपये. आणि हे सुद्धा स्वीट्स आहे बघा, किती छान वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला बघायला मिळेल.
तर काय याची काय प्राइस आहे?
साठ रुपये.
साठ रुपये का? ओके. आणि हे काय आहे?
मेंटोस गोली आहे ते.
ओके, याची काय प्राइस आहे?
ते सत्तर रुपये किलो आहे.
सत्तर रुपये किलो.
हां.
ओके, तर हे किलोवरती बघा, सत्तर रुपये किलो. आणि हे बाकीचे हे पेपरमेंटचे ऐंशी रुपये.
हां, ऐंशी रुपये. हां.
ओके, तर हे ऐंशी रुपये. आणि हे
पंच्याण्णव रुपये.
पंच्याण्णव रुपये. बघा, इथे लिहिलेलं आहे मिल्क क्रीम कवर बिस्किट. अच्छा, मग हे दुधामध्ये टाकून खायचं असतं.
हो हो.
ओके.
नाही नाही, विदाऊट दुधामध्ये ऑलरेडी ते मिल्क कोटिंग आहे.
अच्छा, मिल्क कोटिंग आहे का?
हां.
ओके. तर बघा, हे खूप म्हणजे ऑलरेडी याच्यामध्ये दुधाचं म्हणजे एक टेस्ट येत असते दुधासारखी.
हां.
ओके, तर हे लहान मुलांसाठी खूप म्हणजे इथे बघायला मिळेल तुम्हाला चॉकलेट, कॅडबरी वगैरे सर्व प्रकारचे. इथे कॅडबरी बघा तुम्हाला बघायला मिळेल. तर आता इथे आहे हे हा काय प्रकार आहे?
चुरण बरणी, चुरण बरणी, बोरकुट चुरण.
अच्छा, बोरकुट आहे का ते?
हां, बोरकुट चुरण आहे.
ओके, तर बोरकुट हे लहानपणी आपल्या पुडीमध्ये यायचं छो एकदम असं.
हां.
तर हे बघा, हे तुम्हाला कॅन्डी सारखं तुम्हाला बघायला मिळेल. बोरकुट हे काय प्राइस आहे याची?
त्याचे पासष्ट रुपये.
पासष्ट रुपये का? ओके. आणि हे स्ट्रॉबेरी?
स्ट्रॉबेरी चॉकलेट आहे, जेली चॉकलेट स्ट्रॉबेरी.
अच्छा, जेली चॉकलेट आहे स्ट्रॉबेरी. कुठ किती आहे प्राइस होलसेल?
ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये. ओके, तर ऐंशी रुपये प्राइस आहे.
शंभर रुपये प्राईज आहे. चिंगम आहे.
Okay ओके
हा सत्तर रुपये प्राईज आहे.
ओके.
चिंगमच आहे.
Gum fresh.
हां, हे इमलीचं चॉकलेट आहेत, ऐंशी रुपये येईल त्यांना.
ओके.
निंबू पाणी आहे, एटी फाय रुपीजला येईल, पंच्याऐंशी रुपये.
अच्छा
हे मिक्समध्ये फ्लेवर आहे, हा ऐंशी रुपये पडेल.
अच्छा.
हा कॅन्डी बॉम्ब आहे, एकशे पंचवीस रुपये. ते हां, हे लेमनचं जे आहे ऐंशी रुपये पडेल त्यांना.
ओके, candy बॉक्स. ओके, आणि साईज मोठी आहे बघा लेमन.
साईज मोठी आहे.
हा, हे पहिले छोटे वेळ.
हां, त्याच्यानंतर इमली आहे, पंचावन्न रुपये पडेल त्यांना.
हां हां हां.
आणि कच्चा आंब ऐंशी रुपये पडेल.
कच्चा आम. ओके, ऐंशी रुपये.
बाकी बरीचशी व्हरायटी आहे आपल्याकडे सर्व. टोटली मला वाटते एक दोन अडीच हजार आयटम आहेत आपल्याकडे ऑलरेडी.
दोन अडीच हजार आयटम आहे, आता त्याच्यापेक्षा पण जास्त आपल्याला बघायला मिळेल.
हां, जास्त असू शकतात.
ओके. आणि इथे हे पण इक्लेअर्स, इक्लेअर्स आहे ना, मेलोडी आहे.
मेलोडी, मेलोडी.
ओके, तर मेलोडीची काय आहे हे?
मेलोडी चॉकलेट आहे
मेलोडी चॉकलेट आहे. बरोबर, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला. आणि पार्ले पण आहे, म्हणजे पार्लेचं दुसरं आहे पण त्याचं कवर सेमच दिसतोय आपल्याला.
टेस्ट. हां,
तर याची काय प्राइस आहे?
नव्वद रुपये.
नव्वद रुपये. ओके. आणि हे मँगो टे, हे पण मँगो चॉकलेट आहे. हे पण आहे, हे ऑरेंज आहे. हे हे सर्व कसं आहे होलसेलमध्ये घ्यायला गेलं तर?
मँगोची ऐंशी, ऑरेंजची ऐंशी आणि किसमी चॉकलेट नव्वद रुपये.
ओके. अच्छा. आणि हे बघा, हे गोल्डमध्ये आहे, कॅडबरी छोटे.
हे कॅडबरी आयटम येते,
तर काय प्राइस आहे याची?
एकशे ऐंशी रुपये.
एकशे ऐंशी रुपये.
हां,
ओके, तर एकशे ऐंशी रुपये प्राइस आहे त्याची. आणि हे जे आहे ते कलरफुल.
ते कॅडबरीचे दोनशे वीस रुपये पडेल.
ओके, दोनशे वीस रुपये.
हो,
अच्छा.
तर इकडे पण आहे बघा डीप फन म्हणून आहे, बिस्किट स्टिक आहे का?
हां.
Chocolate cream with biscuit stick म्हणून आहे.
हां हां.
तर त्याची काय प्राइस आहे?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये.
हां.
ओके. आणि हे लॉलीपॉप वगैरे?
शंभर रुपये लॉलीपॉप.
शंभर रुपये. अच्छा, तर बघा लॉलीपॉप वगैरे शंभर रुपये. आणि ह्या भागात जर तुम्ही ब- बघाल तर पूर्ण कॅडबरीचे वेगवेगळे व्हरायटी तुम्हाला इथं बघायला मिळेल.
पूर्ण कॅडबरी आयटम, केक आयटम.
तर बिस्किट सुद्धा आहे स्वीट हार्ट म्हणून. तर याची काय प्राइस आहे?
शंभर रुपये.
शंभर रुपये. ओके, तर शंभर रुपये प्राइस आहे बघा. आणि कॉफी स्टार, ही कॉफी स्टार आहे बघा.
बावन्न रुपये.
कॉफी स्टार आहे बावन्न रुपये. ओके. आणि हे स्वीट हार्ट किती बोलले?
तेच तेच शंभर रुपये.
शंभर रुपये ना? ओके. आणि हे चोको रॅप?
एकशे पाच रुपये.
एकशे पाच रुपये.
हां.
ओके, हे बघा एकशे पाच रुपये. आणि हे
एकशे दहा रुपये.
हे एकशे दहा रुपये बघा.
कॅडबरी आयटम आहे.
अच्छा, याच्यामध्ये किती असतात पीस?
तीस पीस.
तीस पीस.
हां.
अच्छा, बघा याच्यामध्ये तीस पीस आहे. आणि काजू कोका?
पंच्याऐंशी रुपये.
पंच्याऐंशी रुपये.
हां.
त्याच्यामध्ये किती पीस आपल्याला बघायला मिळेल?
तीस पीस.
तीस पीस ना? ओके. आणि डेअरी डीम?
हां, नव्वद रुपये.
नव्वद रुपये. त्याच्यामध्ये किती?
तेहतीस तेहतीस पीस.
तेहतीस पीस.
हां.
ओके, तर नव्वद रुपये तेहतीस पीस. आणि गन बुलेट?
एकशे दहा रुपये.
एकशे दहा रुपये.
हां.
ओके. आणि हा काय प्रकार आहे? पॅन्युट बार.
हां हां. Naughty स्टार.
okay, हा हे नवीन आलेलं आहे का पॅन्युट बार?
हां, आता नवीन आलेले आहे.
हा, तर यापूर्वी आपण व्हिडिओ काढला होता तेव्हा नव्हतं मला वाटतं.
नव्हता, आता आला आहे.
हा, आत्ता आलेलं आहे बघा, हे नवीनच आहे ब्रँड, पेन्युट बार म्हणून आहे.
नॉटी स्टार
हा, नोटी स्टार आहे.
एकशे चाळीस रुपयाला आहे.
एकशे चाळीस रुपये प्राईज याच्यामध्ये याची. आणि त्याच्यामध्ये किती आहे?
चाळीस पीस.
चाळीस पीस आहे. ओके. आणि क्रेजी वॉच?
एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपये. त्याच्यामध्ये किती पीसेस?
छत्तीस पीस.
छत्तीस पीस. ओके, तर छत्तीस पीस आपल्याला बघायला मिळेल. आणि निंजा चोको?
कॅडबरी आयटम येते.
कॅडबरी आयटम आहे.
हां.
ओके, तर काय प्राईस आहे त्याची?
एकशे दहा रुपये.
एकशे दहा रुपये. आम पापड?
शंभर रुपये.
शंभर रुपये. आम पापड शंभर रुपये. अजून पुढे इथे केक आयटम आहे.
केक आयटम येतो एकशे एकशे पाच रुपयाला आहे, तीस पीस आहे त्याच्यामध्ये.
अच्छा.
बाकी चायनाचे आयटम आहेत आपल्याकडे, स्प्रे, लिपस्टिक आहे, फिंगर आहे.
अच्छा, लिपस्टिक पण आहे.
हां, लिपस्टिक आहे.
तर बघा मित्रांनो, लिपस्टिक पण तुम्हाला बघायला मिळेल बघा.
ह्या स्प्रे.
अच्छा, हा स्प्रे आहे का?
हां, आणि हा लिपस्टिक आहे.
ओके. अच्छा, आणि हे लिपस्टिक आहे बघा.
हे लिपस्टिक आहे. हां. त्याच्यानंतर एक त्याच्यानंतर हे फिंगर आहे.
ओके, हे बघा हे फिंगर.
बोटां बोटांमध्ये अंग अंगठी घालतात त्याप्रमाणे ते.
अच्छा.
आणि खायचं पण त्याच्यामध्ये.
ओके.
आणि एक लायटर स्प्रे, लायटर स्प्रे.
अच्छा, लायटर स्प्रे आहे का?
लायटर, हां, लायटरप्रमाणे येईल ती. हां,
ओके, हां बघा हे लायटर प्रमाणेच आहे, म्हणजे एक चॉकलेटचाच भाग आहे. हा कुठला लायटर वगैरे नाही, पण लायटर सारखाच आहे.
स्प्रे त्याच्यामध्ये ज्यूस ज्यूस आहे त्याच्यामध्ये.
हा स्प्रे बघा, स्प्रे candy आहे.
हां,
ओके, तर बघा spray candy, lighter spray candy. आणि त्याच्यामध्ये फ्लेवर पण वेगवेगळे आहे का याच्यामध्ये पण?
हो हो, वेग वेगवेगळे फ्लेवर आहेत.
ओके, तर याच्यामध्ये बघा वेगवेगळे फ्लेवर तुम्हाला बघायला मिळेल, स्ट्रॉबेरी वगैरे सर्व. तर अशा प्रकारे बघा चॉकलेट तुम्हाला इथं बघायला मिळेल.
हे एक रोटेटिंग आहे त्याच्यामध्येच, रोज रोटेटिंग.
ओके, रोलिंग रोज, हे पण खूप म- सुंदर असं म्हणजे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहे. आणि लहान मुलांना हे अ, आवडेल पण, बघायला पण आवडेल आणि टेस्टला पण खूप अ, छान आहे. रोलिंग रोज म्हणून आहे. तर याची काय प्राइस बोलले?
एकशे पाच रुपये.
एकशे पाच रुपये.
हां,
ओके, आणि याच्यामध्ये किती पीसेस आहे?
तीस पीस आहेत.
ओके, पाच पीस आहे. आणि त्याचप्रमाणे वरती पण कॅडबरी आहे अ, आपल्याला बघायला मिळेल. हे फ्रूट स्लाइस आहे का?
हां,
अच्छा, तर फ्रूट स्लाइस कसा आहे?
अठ्ठ्याऐंशी रुपये तो, एटी एट.
फ्रूट स्लाइस आहे. अ, मस्त डिझाईन आहे बघा चॉकलेटचा. ऑरेंज आहे फ्लेवर, लॉलीपॉप. याचे काय प्राइस बोलले?
एटी एट, अच्छा, अठ्ठ्याऐंशी रुपये.
अठ्ठ्याऐंशी रुपये. ओके, तर अठ्ठ्याऐंशी रुपये आहे. आणि याचे किती पीसेस किती?
चोवीस पीस आहे त्याच्यामध्ये.
चोवीस पीस आहे. ओके, तर चोवीस पीस आहे बघा. आणि त्याचबरोबर अ, बाजूचा कुठला आहे तो मिल्क?
कोणत्यामध्ये? वॉटरमेलन, वॉटरमेलन आहे.
अच्छा खुराफती. अच्छा, खुराफती मिल्क, रिच मिल्क आहे. त्याचं काय तो बॉक्स कसा आहे तो?
कोणता? हा,
नाही ना तो, हां हां,
तो वरचा तो नव्वद रुपयाला आहे.
नव्वद रुपयाला आहे का?
तेहतीस पीस आहे त्याच्यामध्ये.
ओके, तर डेअरी डीन आहे, म्हणजे सेम तसाच आहे. तर त्याचे काय प्राईस आहे?
नव्वद रुपये.
नव्वद रुपये. ओके, आणि इथे चोको टूल्स, चोको टूल्स पण आहे.
कॅडबरी आयटम येते.
पुन्हा आपल्याला let's go choco racer सुद्धा बघायला मिळेल. चोको हडकट, चोको हडकट कसं आहे?
कॅडबरी एकशे दहा रुपये.
अच्छा, कॅडबरी. ओके. आणि त्याच्यामध्ये आपल्याला बघा काय अं, काय कैची वगैरे आहे का? काय कैची?
हा, कैची कैची से सेफमध्ये ते येतात कॅडबरी.
अच्छा, फणी वगैरे आहे बघा त्याच्यामध्ये. म्हणजे आपले जे घरगुती आहे ना सामान, त्याच्या कॅडबरी टाईप बनवलेले आहे बघा.
कॅडबरी टाईप बनवलेले.
खूप मस्त असं बघा, कैची आहे इथे, फणी आहे. तर असे अं, वेगवेगळे वस्तू कॅडबरीमध्ये बनवलेले आपल्याला बघायला मिळेल इथे. आणि अं, कोण पण आहे, चोको कोन ना? चोको कोन कसं आहे?
चोकोकोन एकशे पाच रुपये आहे.
एकशे पाच रुपये. ओके, तर चोकोकोन एकशे पाच रुपये.
बोल. क्रीम बिस्किट आहे. क्री क्रीम बिस्किट मारी आहे, गुड्डे आहे.
क्रीम बिस्किट आहे. अच्छा, मारी.
मारी, गुड्डे, क्रीम वगैरे सगळे आहेत.
अच्छा, तर काय प्राइस आहे त्याची?
क्रीम चाळीस रुपये डझन आहे, मारी सेहेचाळीस रुपये डझन आहे.
ओके,
Chocolate
बघा हे हे कुठला प्रकार आहे? खजाना.
गिफ्ट गिफ्ट आयटम.
अच्छा, gift item आहे का हे?
packet only
हा, गिफ्ट आहे.
कशावरती?
ते त्याच्यामध्ये इनसाईड आतमध्ये असतं त्याच्यामध्ये.
अच्छा, आतमध्ये असतं का?
खेळणं वगैरे.
तीस पीस आहे याच्यामध्ये.
हो.
ओके, तर किती काय प्राइस आहे याची?
चाळीस रुपये.
चाळीस रुपये. हा, इथे दिलेलं आहे बघा, फ्री गिफ्ट इनसाइड. याच्यामध्ये आपल्याला गिफ्ट बघायला मिळेल.
साढ़े छः सौ.
टॅबलेट
कौन सा छोटा बड़ा?
हे कसे टॅबलेटचे?
टॅबलेट एक फोर्टी फाय रुपीजला येते.
Forty five.
हां.
दो रुपयाला चॉकलेट.
ओके,
फिर कितीला आहे?
का सत्तर और पैंसठ रुपये.
सत्तर रुपये.
नाही, झालं झालं, तुम्ही बोला, त्यांचं ते चालू आहे ते.
दो नहीं है, दूसरा पैकेट आता है ऐसे जो ऊपर में बॉक्स लगा वैसा बॉक्स में
हां, चालू आहे, व्हिडिओ चालू आहे. यूट्यूबर आहे ते, मित्र आहेत आपले, बाहेरून आले ते.
Chocolate आहे.
डब्बे अलग.
वो बॉक्स कितने का आता है?
चार, पाच, सात, सात, सात.
चलो चोको ब्लीच का बॉक्स
पंच्याण्णव रुपये, नाईंटी फाय.
Ninety five.
कितना रहता है?
एक पीस कितना? सौ एक सौ.
एक सौ पच्चीस.
आणि इथे गन बुलेट पण आहे.
मला दिलं लावलं.
तर गन बुलेट कसं आहे? गन गन बुलेट आहे ते एकशे दहा रुपये.
एकशे दहा, एकशे दहा रुपये.
ओके,
कौन चाहिए?
आणि बघा आता हे कस्टमर आलेले आहे, तर त्यांनी सर्व असं होलसेलमध्ये बघा घेऊन चाललेले आहे. अं, चटपटी. ओके,
आजो.
तर हे काय प्राइस आहे याची? मस्त आहे बघा, इथे चटपट आहे, फ्लेवर candy. अच्छा, गोवा. काय प्राइस आहे याची?
पचपन.
अच्छा, पन्नास रुपये. ओके, आणि हे चटपट सेम ही आहे, फ्लेवर अलग अलग आहे खाली.
वो सेम.
ओके, तर बघा याच्यात फ्लेवर वेगवेगळे तुम्हाला बघायला मिळेल. ऑरेंज आहे,
इमली है, लीची है, लीची स्ट्रॉबेरी है.
इमली आहे, स्ट्रॉबेरी पण आहे. ओके, तर स्ट्रॉबेरी पण आहे बघा.
इसमें डब्बा नहीं आता क्या?
हाँ, नहीं नहीं.
ये डब्बा आता है ये कितने
खूप सारे बघा वरती पण आहेत.
एम्पायर कैसा है? एम्पायर
कोरिओ बिस्किट पण आहे बघा वरती तिथे.
भरनी
ओके, हे कॉफी स्टार आहे. कॉफी स्टार कैसा आहे?
बावन्न रुपये, बावन्न,
वो सेम रेट.
हां, बावन्न रुपये का?
बावन्न रुपये, बावन्न.
ओके, तर हे बावन्न रुपये बघा कॉफी स्टार.
इस बार मांगा है
अच्छा, हे याच्यामध्ये पण बघा वेगवेगळे डिझाईन आहे. हे जरा खोलून दाखव ना मला.
कौन सा है?
खोल के दिखा, खोल के दिखा.
तर बघा मस्त असा Charlie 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 Cadbury Charlie Cadbury आहे. आणि हे सेमच आहे का सर्व?
हाँ सेम.
हे सर्व सेमच आहे ना? ओके, तर काय प्राईस आहे याची?
काय प्राइस है चार्ली?
याची चार्ली कॅडबरी एकशे दहा. ओके, तर एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये.
डार्क
आणि टॉय पण आहे,
डार्क क्या व्हाइट? डार्क में व्हाइट.
किसमिस पण आहे. किसमिस दाखव ना जरा, काढावं लागलं.
हाँ
तर बघा हे आहे किसमिस आहे आणि जेली का रे हे?
हाँ जेली में
ओके, तर हे बघा जेली आहे आणि याचं नाव आहे किसमिस. तर याच्यामध्ये इ- इसमें कितना रहता है पीसेस?
इसमें रहेगा तीस पीस, तीस पीस रहेगा.
कितना? तीस. ओके, तर तीस पीस आहे याच्यामध्ये. आणि क्या प्राइस आहे इसका?
प्राइस
तीस.
चोवीस चोवीस पीस, चोवीस.
असं चोवीस आहे. ओके, तर
एटी फाय रुपये, एटी फाय रेट आहे, पंच्याऐंशी.
अच्छा, पंच्याऐंशी रुपये, चोवीस पीस आहे बघा याच्यामध्ये, एटी फाय रुपीज. ओके,
हो
नाही, असे वेगवेगळे बघा इथे पण आहे सँडविच पाय. तर सँडविच पाय पण आहे बघा, हो सुंदर असं आहे.
चला चालू
हे कितना प्राइस आहे इसका?
इसको मालूम नहीं.
एकशे वीस रुपये.
एकशे वीस ना? ओके, तर एकशे वीस रुपये प्राइस आहे. आणि किती पीस आहे याच्यात?
त्याच्यामध्ये तीस पीस आहेत.
अच्छा, तीस पीस आहे बघा याच्यामध्ये दिलेले आहे, तीस पीस आहे याच्यामध्ये. ओके,
कॅन्डीमध्ये पन्नास पैसे.
निंजा, चोको निंजा ते पण आहे. सर्व क्वालिटीचे chocolate, कॅडबरी, गोळ्या वगैरे सर्व तुम्हाला इथं बघायला मिळेल.
इथे पण आहे बघा, हे आहे मलाई, अन्ना मलाई मिठाई आहे. तर हे कसं आहे मिठाई? चाळीस रुपये. ओके, तर हे चाळीस रुपये. आणि हे इंदोरी झैका माउथ फ्रेशनेस फ्रेशनर सॉरी, तर हे आहे माउथ फ्रेशनर. हे कसं आहे भाई? हे कसं आहे? चाळीस रुपये. ओके, तर चाळीस रुपये. आणि हे बंबैया, हे बंबैया हे सर्वांना बहुतेक माहिती असेल. बंबैया कसं आहे? चाळीस रुपये. हायफन पण आहे बघा, छोटंसं बिस्किट आहे हायफन, हे देखील आहे. तर अशा सर्व गोष्टी तुम्हाला एकाच शॉपमध्ये वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आणि आपल्या मराठीच व्यक्तीचं हे शॉप आहे, खंडांगळे सर म्हणून आहे. तर सर, जर आपल्याला बिझनेस करायचं म्हणलं तर एखाद्याला समजा बिझनेस करायचा म्हणलं तर काय तुम्ही सोल्युशन द्याल त्याला?
त्यांना पूर्ण आम्ही गाईडलाईन देऊ शकतो इथनं पूर्ण पूर्ण hundred percent
गाईडलाईन देऊ शकता. okay, अच्छा. आणि तुमचं जे हे मटेरियल आहे तर हे कुठे कुठे?
all over Maharashtra, out of Maharashtra,
अच्छा, ऑल ऑल महाराष्ट्र.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेरही.
अच्छा, महाराष्ट्राच्या बाहेर पण हे होतं.
हां, गोवा वगैरे सर्व, हो सर्व गुजरात वगैरे सर्व ठिकाणी.
ओके, ट्रान्सपोर्ट होतं. ओके, गुजरात वगैरे तिकडे माल जातो.
हो, गुजरात वगैरे सर्व तिकडे.
मस्त आहे. तर बघा, अशा प्रकारे मराठी व्यक्तीचा हा शॉप आहे. तर नक्की या इथे व्हिजिट करा. अगदी विठ्ठलवाडी स्टेशनच्या समोर आहे. समोर तुम्हाला दिसत असेल विठ्ठलवाडी स्टेशन आहे आणि आपण वेस्टला आलेलो आहे. तर वेस्ट इथे समोरच हे शॉप आहे. आणि हळूहळू आता कस्टमर वगैरे पण यायला लागलेले आहे. ओके
आपलं शंभर ते दीडशे किलोमीटरच्या डिस्टन्सवर जेवढ्या जवळ असेल तुमची ऑर्डर, एखाद्या वेळेस समजा पन्नास हजाराची असेल किंवा जास्त असेल तर आपण आपलं स्वतःच्या गाड्या आहेत की आपण त्यांना तिथं जागेवर डिलिव्हरी देऊ शकतो.
ओके ओके.
त्यांना जी वेळ पाहिजे त्या वेळेला त्यांना देऊ शकतो, जे टायमिंग पाहिजे त्या टायमाला.
अच्छा.
आणि जे पूर्ण जेवढा माल हवा आहे पूर्ण माल त्यांना एक दिवस अगोदर नाईटला गाडी आमच्याकडे ॲक्च्युली एक दिवस अगोदर गाडी आम्ही माल पॅकिंग करतो. सेकंड डेला आम्ही सकाळी सकाळी गाड्या इथनं काढून देतो, म्हणजे त्या दुसऱ्या दिवशी त्यांना त्यांच्या वेळेवर जागेवर जाऊन पोहोचतात तिथे जागेवर.
अच्छा, ओके.
त्यांना तिथे गेल्यानंतर त्यांना प्रत्येक वस्तू मोजून देणार, चेक करून देणार, सगळं हां सगळं समजून देणार.
क्वांटिटी वगैरे किती?
त्याच्यानंतर आम्ही पेमेंट त्यांच्याकडनं घेणार.
अच्छा,
हां, एक ते शंभर ते सव्वाशे किलोमीटरच्या अंतर जेवढे असेल, कुठे असेल तुमचं, त्या ठिकाणी तुम्हाला माल मिळेल तिथे पोहोचून.
ओके. अच्छा, आणि समजा मुंबईवरून एखादा आपला असेल तर मग कसं मुंबईमध्ये?
तिथे आम्ही डिलिव्हरी देऊ शकतो. ऑलरेडी प्रत्येक ठिकाणी आमचे कस्टमर आहेत.
ओके.
तुमची ऑर्डर मिळाल्यानंतर आमच्याकडे काही कस्टमर असतात त्यांना आम्ही कॉल करतो, तर तुम्हाला माल, मग त्याप्रमाणे आमचा गाडीचा लोड होतो, त्या लोडप्रमाणे आमच्या गाडीतून सगळं निघून जातात.
अच्छा अच्छा. आणि जसं आता आपल्याला अ, आपले जे सबस्क्रायबर आहेत, अ, कोण अ, जळगाव आहे, कोण म्हणजे मराठवाडा भागातून, पश्चिम महाराष्ट्र भागातून.
हां, कुठेही असो त्यांना मग त्यांच्यासाठी आमची ट्रान्सपोर्टची सुविधा उपलब्ध आहे.
ओके, ट्रान्सपोर्टची सुविधा उपलब्ध आहे.
हां, त्यांनी आम्हाला फोन करायचा, त्यांना काय वस्तू पाहिजे त्यांनी आम्हाला व्हॉट्सअपवर टाका.
अच्छा.
त्या वस्तूंचे आम्ही त्यांना रेट सांगणार, त्यांना बिलिंग त्यांना व्हॉट्सअप करणार.
ओके.
माल आम्ही ट्रान्सपोर्टला टाकल्यानंतर त्यांना आम्ही बिल लगेच तिकडनं फॉरवर्ड करणार.
अच्छा.
त्यांचं आम्ही ऑनलाईन पेमेंट घेऊ शकतो.
अच्छा.
पेमेंट ऑनलाईन सुविधा आहे आपल्याकडे.
ऑनलाईन पेमेंट सुविधा आहे, तर तुम्हाला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून अ, तुम्ही इन्फॉर्मेशन पण तुम्ही त्यांना तुम्ही द्यालच.
आहे आहे शंभर टक्के, हंड्रेड पर्सेंट.
तर अ, अशा प्रकारे खूप सुंदर अशी माहिती दिलेली आहे सरांनी. तर अ, नक्की या इथे व्हिजिट करा एकदा आणि तुम्हाला काय क्वेरी असेल तर तुम्ही सरांना विचारू शकता बिंदास. अ, विठ्ठलवाडी स्टेशनच्या समोर आहे, पुन्हा एकदा सांगतो मी, आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी स्क्रीनवरती देईलच.